नमस्कार. तर आज आहे दिवस तिसरा. वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या प्रॅक्टिसेसला. तर आपण सूक्ष्म व्यायामाने सुरुवात करणार आहोत, ज्यामध्ये आपण सगळ्या सांध्यांवर आज काम करणार आहोत. पहिले तुम्हाला हात खांद्यांच्या लाईनला उचलायचे आणि हाताचे पंजे बनवायचे. आपण मुठ्ठी नाही बनवत आहोत, तर पंजे बनवायचे तसे आणि रिलीज करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता बोटं अशीच दूर राहू द्या, तुम्हाला अशी हालचाल करायची हातांची. एक, दोन, पूर्ण हालचाल होऊ द्या, असं नाही की तुम्ही फक्त हे करताय, पूर्ण हालचाल होऊ द्या. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता हाताचे तळवे वरच्या साईडला, फक्त कोपरातून बेंड करायचे आणि सोडायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. थोडा वेळ रिलॅक्स करू शकता. आता हातांना असं आणा खांद्यांच्या लाईन मध्ये साईडहून. आता गोलाकार बनवायचं तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता उलटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर आता आपण कुठल्या कुठल्या भागांवर काम केलं? बोट, मनगट, कोपर आणि खांदे. आता मानेवर येऊया. पहिले तुम्हाला उजवीकडे आणि डावीकडे बघायचं. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर वर आणि खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता बाजूला तुम्हाला बेंड करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता आपण मणक्याच्या सगळ्या हालचाली करूया. पहिले म्हणजे खेचणे किंवा स्ट्रेच करणे मणक्याला. तर पायांमध्ये थोडा अंतर ठेवायचे, एक दीड ते दोन इंच. दोन्ही हात वर, हातांना बोटांना असं लॉक करा. आता टाचा उचला आणि खाली आणा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पायांमध्ये अंतर खांद्याने एवढं. आता तुम्हाला तळ द्यायचं. एक, दोन, कमरेतून पीळ द्या, फक्त वरच्या भागातून असं करू नका. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हात खाली. आता साईड बेंड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता दोन्ही पायांना पुन्हा जवळ आणा, हात वर. आता समोर वाकायचं. एक, दोन, जेवढं होऊ शकेल वाकायचंय. पूर्णपणे तुम्ही बोटांना, पायाच्या बोटांना टच करू शकत नाहीये, तर थोडं जेवढं होतंय तेवढं वाका. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हळूच परत यायचं. आता पायांमध्ये अंतर राहील. हातांना असं हिप्सवर ठेवायचं, कमरेवर ठेवायचं. त्या कमरेला पुढच्या साईडला ढकलायचे, डोकं मागे. हळूच परत या. रिलीज. तर आपण आता मणक्याच्या सगळ्या हालचाली केल्या, म्हणजेच पीळ देणे, साईड बेंडिंग, पुढे वाकणे, मागे जाणे आणि खेचणे म्हणजे स्ट्रेचिंग करणे. आता आपण हिप जॉईंटवर काम करूया. यासाठी तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता किंवा तुमचा बॅलन्स चांगला असेल तर फक्त कमरेच्या बाजूला असे हात ठेवायचे, पाय वर उचलायचे. आता असा विचार करा की तुम्ही गोलाकार मुवमेंट करताय तुमच्या गुडघ्याने. पहिले आपण आतून बाहेरची मुवमेंट करत आहोत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता बाहेरून आतली मुवमेंट. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता सेम डाव्या पायाने पण एक, दोन, तीन, चार, पाच. आता बाहेरून आत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता पुन्हा तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता. यामध्ये आपण गुडघ्यांवर काम करत आहोत. तर तुम्हाला पायाला असं उचलायचंय आणि गुडघ्यातून स्ट्रेट करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता डावा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता पायाची बोटा, आता पायाच्या बोटांना टोकदार करा आणि आतल्या साईडला घ्या. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता गोलाकार मुवमेंट. एक, दोन, तीन, चार आणि पाच. विपरीत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. सेम डाव्या पायाने पण पहिले पायाची बोट टोकदार, नंतर आतमध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच. गोलाकार. एक, दोन, तीन, चार आणि पाच. उलट. एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि रिलीज. थोडा वेळ रिलॅक्स करायचं. पायांना दूर ठेवा, हात शरीरापासून थोडे दूर. पाहिजे तर डोळे मिटून घेऊ शकता. सगळ्या प्रॅक्टिसेसचा तुमच्या शरीरावर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. श्वसन प्रक्रिया जर फास्ट झाली असेल तर तिला आपोआप स्लो होऊ द्या, रिलॅक्स होऊ द्या. आता हळूच डोळे उघडायचे. आता पुढच्या प्रॅक्टिसेससाठी आपल्याला मॅट लागणार आहे.
आपण सुरुवात करूया भद्रासनाने. यासाठी तुम्हाला दोन्ही पायाच्या टाचांना जोडायचंय आणि हातांच्या आधाराने होऊ शकेल तेवढं टाचांना शरीराजवळ आणायचंय. थोडे दूर राहिला टाचा आतासाठी तरी चालेल आणि होऊ शकेल तेवढं ताट बसा. आपण काय करतो की आपण वाकून जातो फायनल पोझिशन मध्ये, तर होऊ शकेल तेवढं ताट बसा, खांदे रिलॅक्स ठेवा, खांदे कानापासून दूर आहेत. आता तुम्हाला गुडघ्यांची मुवमेंट करताय असा विचार करा, वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. अजून दहा राऊंड. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. आता तुम्हाला पुढे वाकायचंय कमरेतून आणि इथे थोडा वेळ धरून ठेवायची ही पोज. हळूच परत या. आता उजवी टाच अशीच राहू द्या, डाव्या पायाला डाव्या साईडला तुम्हाला सोडायचंय. पुढे नाही सोडत आहोत आपण, तर डाव्या साईडला सोडत आहोत. आता आपल्याला डावा हात तुम्ही असं ठेवून द्या. आता उजव्या हाताला साईडने उचलायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता सेम दुसऱ्या पायाने पण डावी टाच शरीराजवळ, उजव्या पायाला उजव्या साईडला सोडा. उजव्या पायाला हाताने असं पकडायचंय, डावा हात वर साईडने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हळूच परत या. आता दोन्ही पाय समोर सोडलेले, गुडघ्यातून वाकवायचे नाहीये. आता पायाच्या बोटांना टच करायचा प्रयत्न करा. परत या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता पायांमध्ये अंतर, हात शरीरापासून दूर, थोडा वेळ इथे रिलॅक्स करा. हळूच डोळे उघडायचे. आता तुम्ही मांडी घालून बसू शकता, नाहीतर कुठल्याही खुर्चीवर बसू शकता प्राणायामाच्या प्रॅक्टिससाठी. तर आपण जर गेले दोन व्हिडिओज बघितले असतील तर त्यामध्ये आपण ॲबडॉमिनल ब्रीदिंग केली होती. तर आज आपण तीच ब्रीदिंग काउंट सोबत करणार आहोत. हं? तर यामध्ये आपण काय करणार आहोत की श्वास घेताना आपल्याला तीन काउंट पर्यंत श्वास आत घ्यायचा, म्हणजे एक, दोन, तीन, आणि तसंच तीन काउंट पर्यंत सोडायचं आहे पण एक, दोन, तीन. ठीक आहे. श्वास घेताना तुमचं पोट बाहेर येईल, सोडताना आत जाईल. हं? तर दोन्ही हात तुम्ही गुडघ्यावर ठेवू शकता किंवा एका हाताला पोटावर ठेवू शकता, पोटाची ती हालचाल जाणवण्यासाठी. हं? डोळे बंद, श्वास आत, एक, दोन, तीन, बाहेर, एक, दोन, तीन, श्वास आत, एक, दोन, तीन, बाहेर, एक, दोन, तीन, श्वास आत, एक, दोन, तीन, बाहेर, एक, दोन, तीन, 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 आत, एक, दोन, तीन, बाहेर, एक, दोन आणि तीन. थोडा वेळ रिलॅक्स करा, डोळे मिटलेले. या प्रॅक्टिस नंतरचा तुमचा अनुभव काय आहे यावर लक्ष द्या.
तर हळूच डोळे उघडायचे. आता पुढच्या प्रॅक्टिसमध्ये आपण नाकाने श्वास घेऊन तोंडाने सोडणार आहोत एका आवाजासोबत. तर तो आवाज कसा असणार आहे की म्हणजे आपण थकवा नाही रिलीज करत एखाद्या डोंगरावर चढून गेलो किंवा दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण एकदम थक सगळी कामं झाल्यावर कसे आपण सगळं करतो तशाच प्रकारे. तर तुम्हाला नाकातून श्वास घ्यायचा आणि तोंडातून सोडायचा. शेवटचा राऊंड. थोड्या वेळ डोळे मिटलेले. तर दोन्ही हात नमस्कार मुद्रेमध्ये. पण संपूया प्रॅक्टिस एक ओम आणि तीन शांतीने. श्वास आत. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडायचे आणि हात खाली. धन्यवाद आजच्या प्रॅक्टिसमध्ये माझ्यासोबत जुडण्यासाठी. तुम्हाला आजची प्रॅक्टिस कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.